राहाता येथील V Star Martial Art Karate Association of India Ahilyanagar Rahata या अकॅडमीच्या वतीनं ब्लॅक बेल्ट परीक्षामध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष व राहाता नगर परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव लोंढे यांच्या हस्ते आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रामकृष्ण लोंढे, पत्रकार Kamalakar Chaudhari, P S I Pramod Torne, principal पत्रकार दिलीप खरात, मनोज गाडेकर यांच्या उपस्थितीमध्ये नुकताच संपन्न झाला. याप्रसंगी डॉक्टर शर्वरी कुलकर्णी, सार्थक भन्साळी, राजेंद्र कोहकडे, सारिका कासार, सामाजिक कार्यकर्ते भानुदास गाडेकर, दिलीप दुशिंग, पत्रकार धनंजय वाकचौरे, अनिल रणभोर, अनिल पावटे आदी हजर होते. तर कराटे अकॅडमीचे विजय मोगले, समीर शेख, अनिल सोमवंशी, निलोफर शेख, भावना निमसे, श्रावणी निमसे, प्राची निमसे, अंजुम शहा, आशिष पायमोडे आदी हजर होते. ब्लॅक बेल्ट परीक्षेमध्ये तेरा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये आठ मुली आणि पाच मुले होते. यामध्ये प्रथम क्रमांक सई लांडबिले, द्वितीय क्रमांक सान्वी शेट्टी, तृतीय क्रमांक तन्वी लांडबिले, तर चौथा क्रमांक स्वरा डांगे. तर मुलांमध्ये प्रथम क्रमांक शलक शेट्टी, द्वितीय क्रमांक साई निमसे, तृतीय क्रमांक आशिष प्रभुणे, चतुर्थ क्रमांक सुजय वाघमारे. त्याचप्रमाणे श्रावणी कोरेकर, कशिश पावटे, ईश्वरी गुंजाळ, प्रियदर्शिनी एडुलकर, ध्रुव पटेल या विद्यार्थ्यांनी उत्तम कामगिरी केली. तर या विद्यार्थ्यांना प्रशिक्षक विजय मोगले यांचे मार्गदर्शन लाभले. श्रीराम जन्मभूमी अयोध्याधाम, उत्तर प्रदेश सरकार येथे नुकतीच शिवशंभू मर्दानी कला व क्रीडा प्रशिक्षण संस्थेचे मर्दानी खेळाचे सर्व कलाकार यांची उत्तर प्रदेश सरकारने निवड केली होती. ज्या विद्यार्थ्यांनी अयोध्या येथे कार्यक्रम केला त्यांचा सत्कार या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संपन्न झाला. तर या कार्यक्रमाचं निवेदन आणि प्रास्ताविक भावना निमसे, श्रावणी निमसे, प्राची निमसे आणि अंजुम शहा यांनी केलं.
V Star Martial Art Academy ह्या संस्थेच्या वतीने दरवर्षी ब्लॅक बेल्टची परीक्षा घेतली जाते. ह्या परीक्षामध्ये विद्यार्थी येलो बेल्टपासून तर ब्लॅक बेल्टपर्यंत प्रशिक्षण घेत असतात. गेले दोन ते अडीच वर्ष ब्लॅक बेल्ट मिळवण्याकरता विद्यार्थ्यांना लागत असतो. आज त्यांची ब्लॅक बेल्टची परीक्षा दोन महिन्यापूर्वी झालेली होती, त्याचा निकाल होता. त्या निकाल आज हा निकाल होता. निकालच्या माध्यमातून कोणाचा फर्स्ट क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आणि चौथा क्रमांक असे क्रमांक मुलांमध्ये चार आणि मुलींमध्ये चार दिले जातात. World Japanese Shotokan Karate Association of India Latur World Japanese Shotokan Wasim sensei आहेत, अजमेर सेन्साई आहेत, यांनी ही एक्झाम घेतली होती. या एक्झामच्या माध्यमातून आज ब्लॅक बेल्टचा रिझल्ट होता. रिझल्टचा या ठिकाणी त्यांना सन्मान चिन्ह देऊन आणि सर्टिफिकेट देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच श्री राम जन्मभूमी अयोध्या शौर्य ठिकाणी हा एक कार्यक्रम ज्या वेळेला संपूर्ण महाराष्ट्रातून मर्दानी खेळाचं शिवकालीन तलवारबाजी लाठीकाठी या खेळाच्या कार्यक्रमाकरिता शिवशंभू मर्दानी कला व क्रीडा प्रशिक्षण संस्था यांना म्हणजे आम्हाला आमंत्रित करण्यात आलं.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वावळ, राहाता.